राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी अपडेट. सर्व बाजार समितीमधील सोयाबीनचे आजचे बाजारभाव या ठिकाणी जाहीर झालेले असून गंगाखेड बाजार समितीत सोयाबीनला तब्बल चार हजार चारशे रुपये एवढा सर्वोच्च दर मिळाला आहे. सोयाबीनची आवक आता घटत आलेली असून बाजारभावामध्ये त्या ठिकाणी तेजीही दिसून येत आहे. गंगाखेड सोबतच त्या ठिकाणी लातूर बाजार समिती असेल, जालना बाजार समिती असेल, परभणी बाजार समिती असेल, नांदेड बाजार समिती असेल, धुळे बाजार समिती असेल, वर्धा बाजार समिती असेल, नागपूर बाजार समिती असेल, अशा राज्यातील सर्वच ख्यातनाम बाजार समितीत सोयाबीनला काय दर मिळाला आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबतच हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूया कोणत्या बाजार समितीत सोयाबीनला काय दर मिळाला. तर मित्र हो, सात जून रोजीचे बाजारभाव पाहतोय आपण. पहिली बाजार समिती आहे गंगाखेड, आवक झाले बघा बावीस क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय चार हजार तीनशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे माजलगाव, आवक झाले बघा तीनशे सत्त्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय तीन हजार सातशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार दोनशे एक्केचाळीस रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची आवक घटली असून बाजारभावामध्ये त्या ठिकाणी वाढ दिसून येत आहे. तिसरी बाजार समिती या ठिकाणी नागपूर, आवक झाले बघा दोनशे बहात्तर क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय तीन हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार तीनशे तीस रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती शेतकरी मित्रांनो अमरावती, आवक झाली बघा दोन हजार नऊशे ब्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय चार हजार पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय अमरावती बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार दोनशे तीस रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे बघा त्या ठिकाणी वाशिम, आवक झाली बघा तीनशे क्विंटल, कमीत कमी बाजार भेटतोय त्या ठिकाणी चार हजार पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय चार हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती म्हणजे त्या ठिकाणी अकोला, आवक झाली बघा एक हजार सहाशे सदुसष्ट क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय सोयाबीनला त्या ठिकाणी तीन हजार नऊशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार तीनशे तीस रुपये प्रति क्विंटल. यानंतरची ख्यातनाम बाजार समिती आहे हिंगोली, आवक झाली बघा एकशे अकरा क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय तीन हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय सोयाबीनला हिंगोली बाजार समितीमध्ये चार हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतरची ख्यातनाम बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी मुरुम, आवक झाली बघा त्या ठिकाणी पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय चार हजार एकसष्ट रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. यानंतरची ख्यातनाम बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी निलंगा लातूर, विक्रमी आवक या ठिकाणी चालली आहे बारा हजार दोनशे तीस क्विंटल, कमीत कमी दर भेटतो तीन हजार नऊशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय निलंगा बाजार समितीमध्ये चार हजार दोनशे तीस रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे काटोल नागपूर, आवक झाली बघा दीडशे क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय तर तीन हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय सोयाबीनला काटोल बाजार समितीमध्ये चार हजार शंभर रुपये प्रति क्विंटल.